श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. या पृथ्वीवर सर्व जन्माला आलेत, पण एक ना एक दिवस ते जाणार पण आहेत. मरण अटळ आहे. तुम्ही कितीही पळा, ते तुमच्या मागच आहे. त्याबद्दल तुम्हाला एक कथा सांगते आहे की सिकंदर सिकंदर सगळ्यांनाच माहीत आहे की त्यानं अख्खं जग जिंकलं होतं आणि शेवटी त्याच्या असं लक्षात आलं, मरणाच्या अगोदरच त्यांनी त्यांच्या सहकार्याला सांगितलं की मी मेल्यानंतर माझे हात दाखवा, मी मेल्यानंतर माझ्या अंगावर पैसे टाका. एवढे वैद्य त्यांच्याजवळ असते तरीसुद्धा त्या वैद्यांनी त्यांचा जीव वाचवला नाही, हे सर्वांना सांगा. म्हणून ज्यावेळेस सिकंदरची प्रेतयात्रा चालू होते त्यावेळेस त्यांचे हात हे बाहेर काढलेले होते आणि त्यांच्या अंगावर पैसे हे टाकत होते. तर याच्या मागं काय कारण आहे? कारण सिकंदरने अख्खं जग जिंकलं होतं आणि जग जिंकलं असतानासुद्धा त्याच्यावर जे नाणे फेकत होते ते नाणे ते घेऊ शकत नव्हते. म्हणजे त्यांचा हात बाहेर काढला. त्यांचं सांगायचं उद्दिष्ट एवढंच होतं की मी एवढं जग जिंकलं तरीसुद्धा मी जाताना हा रिकाम्या हाताने जात आहे. एवढी नाणे माझ्या अंगावर फेकत आहेत, परंतु त्यातील मी एक नाणंसुद्धा घेत नाही. त्यामुळं तुम्ही जगात एवढंच लक्षात ठेवा की फक्त आपले कर्म चांगले ठेवा. मेल्यावर माणूस काहीही घेऊन जाऊ शकत नाही. ते सुट्टे नाणेसुद्धा घेऊन जाण्याचा अधिकार आपल्याला नाही. त्यामुळं कर्म चांगलं ठेवा, शेवटी जाताना आपल्याबरोबर कर्मच येणार आहे. तर आज आपण पाहणार आहोत की मेल्यानंतर पैसे का फेकले जातात. नाणं फेकणं ही परंपरा आहे की त्यामागे काही आध्यात्मिक रहस्य आहे. प्रेतावर शिक्के का फेकले जातात, यामागे काही धार्मिक कारण आहे का किंवा अंधश्रद्धा आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर उदाहरणार्थ एक कथा आहे. वाराणसीमध्ये छोट्या एक गाव होतं, ते रामनगर नावाचं गाव होतं. त्या गावामध्ये मृत्यूला कधीही अंत मानलं जात नव्हतं. गावकरी विश्वास ठेवायचे की मृत्यू म्हणजे आत्म्याची नवीन सुरुवात. आत्मा हा यमलोकाकडे जाणारा मार्ग म्हणजेच मृत्यू. या प्रवासात आत्म्याला सहाय्य व्हावं म्हणून मृतदेहावर चमकणारा एक नाणं ठेवण्याची तिथं परंपरा होती. पण हे नाणं धातूचंच नव्हतं, तर त्यामागं त्या गावकऱ्यांची श्रद्धा, विश्वास आणि प्राचीन मान्यता होती. त्या रामनगर गावातच एक हरिश्चंद्र नावाचा व्यापारी राहत होता. तो त्याची बायको लक्ष्मी आणि मुलगा सुरेश यांच्याबरोबर तो आपलं स्वतःचं सुखी कुटुंब, विश्वासाचं जपलेलं नातं असं त्यांचं एक कुटुंब होतं. हरिश्चंद्रला गावातील रूढी परंपरेचा आदर होता, परंतु त्यांच्या मनात एक प्रश्न नेहमीच सतवायचा की मृतदेहावर हे ठेवलेलं नाणं खरंच आत्म्याला यमराजापर्यंत पोहोचवतं का, की काहीतरी ही रूढ आहे की लोक काय म्हणतील म्हणून ते करायचं, असं त्याला वाटायचं. एकदा गावातील एक ज्येष्ठ व्यक्ती आब बाबूराव याचं निधन झालं. गावातील तो सर्वांचे आदरणीय होते. त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी गावकरी न नदीकाठी गेले, म्हणजे गंगाकाठी जमले.
बाबूरावाच्या मुलांनी त्यांच्या देहावर एक चांदीचं नाणं ठेवलं. त्यावेळेस तिथं हरिश्चंद्र हजर होता. त्यांनी त्याला विचारलं की अरे मुला, हे चांदीचं नाणं तू का ठेवलं? याचा काय अर्थ आहे का? त्यावेळेस तो मुलगा म्हणाला की आमच्या वडीलधाऱ्यांनी सांगितलं आहे हे नाणं ठेवायचं, म्हणून आम्ही तो नाणं ठेवतो. कारण असं म्हणतात की ते यमराजाला दक्षिणा दिली जाते असे आमचे पूर्वज सांगायचे, म्हणून आम्ही ते नाणं त्यांच्या प्रेतावर ठेवत आहेत. परंतु खरं सांगू का, याचं अर्थ किंवा याचं उत्तर मलाही नक्कीच माहीत नाही. त्यावेळेस हरिश्चंद्राला खूप वाईट वाटलं. हरिश्चंद्रांनी त्या प्रश्नाचं उत्तर न मिळाल्यामुळं तो तसाच घरी गेला आणि त्याच गावातील एका शास्त्रीकडे तो गेला. शास्त्री हे पुराणाचे फार जाणकार होते. हरिश्चंद्राने त्या शास्त्रीला विचारलं की नाणं ठेवण्यामागं खरं कारण काय आहे? हे नाणं ठेवल्याने खरंच यमराज प्रसन्न होतात का? तर त्यावेळेस ते शास्त्री म्हणाले, हरिश्चंद्र, ही प्रथा हजार वर्षापूर्वी चालत आली आहे. आपल्या संस्कृतीत मृत्यूचा अंत नसतो, तर तो एक नवीन प्रवासाचा मार्ग आहे. नाणं म्हणजे दक्षिणा, जी आत्म्याला यमलोकात सुरक्षित पोहोचण्यासाठी दिलेली असते. रामायण आणि महाभारतात सुद्धा याचा उल्लेख आलेला आहे. पाण्याची दक्षिणा किंवा वस्त्रधन देण्याची प्रथा सुद्धा पूर्वीपासून चालत आली आहे. आपले पूर्वज म्हणायचे की द्रव्य दिल्याने आत्मा त्रस्त होत नाही. तर हरिश्चंद्र म्हणाला, गुरुजी, नाणं तर भौतिक आहे, त्याची आत्म्याला खरंच गरज आहे का? त्यावेळेस ते शास्त्रीजी हसले आणि म्हणाले, नाणं फक्त कर्म आणि पुण्याचं तोलन हे दर्शवतं. माणूस आयुष्यभर धन कमावतो आणि मृत्यूनंतर ते सर्व निरुपयोगी ठेवतो. नाणं हे भूतलावरील त्या व्यक्तीचं शेवटचं वैभव असतं. म्हणून असं सांगितलं जातं की देवाला ते अर्पण करतात, ते श्रद्धेनं आणि विश्वासानं अर्पण करतात, म्हणून ते श्रद्धेचं आणि विश्वासाचं प्रतीक आहे असं मानलं जातं. हरिश्चंद्राच्या मनात एक विचित्र काहूर माजलं होतं, कारण त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा व्यवस्थित मिळालेलं नव्हतं असं त्यांना वाटलं. म्हणून ते संध्याकाळी सहजच गंगाकाठावर येऊन बसले होते. तिथं एक म्हातारा आला आणि तो म्हातारा म्हणजेच त्या गंगाकाठावर मृतदेहातून नाणी गोळा करणारा तो व्यक्ती होता. गावकरी त्याला चोर समजायचे, परंतु तो चोरी करत नव्हता, कोणाला त्रास देत नव्हता. हरिश्चंद्रने त्याला विचारले, काका, तुम्ही ही नाणी का गोळा करता? ही तर मृत्यूची दक्षिणा आहे, मग तुम्ही का गोळा करता? तर त्यांनी सांगितलं, ही नाणी मी गंगा मातेला गंगा मातेची सेवा करण्यासाठी वापरतो, काही मंदिरात दान करतो, तर काही नाणी जी गोळा केली त्या नाण्यातून मी गरिबांना भोजनसुद्धा देतो. लोक ते नाणं त्या देहावर ठेवतात, परंतु त्या नाण्याचा अर्थ ते विसरतात आणि मी त्या नाण्यांना पूर्ण अर्थ देतो.
त्यांनी विचारलं, म्हणजे हरिश्चंद्राने विचारलं की काका, तुम्ही हे स्वतःसाठी वापरत नाहीत का? तर तो म्हणाला, नाही, माझ्यासाठी मी वापरत नाही, तर त्या व्यक्तीची, जी मेलेली व्यक्ती आहे त्या व्यक्तीची शेवटची आठवण चा मी सौदा करत नाही. मी फक्त त्याचं पुण्य आणि श्रद्धा पुढे नेण्याचा प्रयत्न हा करत असतो. त्याच्या उत्तरावरून हरिश्चंद्राला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळाल्याचा आनंद झाला. कारण खरंच आपण जे नाणे फेकतो त्याला काय अर्थ आहे? त्या नाण्याचं जर त्या मेलेल्या माणसाच्या इच्छेनुसार, म्हणजे मेलेल्या माणसाचं आपण त्यांची आठवण म्हणून गरिबांना भोजन दिलं किंवा एखाद्या मंदिरात दान केलं तर त्याचा नक्कीच काहीतरी उपयोग होईल. त्या श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.